नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण परत एकदा फुलपाडा vasaivirar प्रीमियर लीग या ठिकाणी आपण उपस्थित आहे. ज्या प्रकारे आता गेले अनेक वर्षापासून या फुलपाडा परिसरातले लोकांना, युवकांना इकडे ग्राउंडवरती खेळायची संधी भेटायची, येत्या काळामध्ये आपल्याला हे दिसणार नाही. पण त्या सर्व गोष्टी कशा प्रकारे असणाऱ्या, त्या सर्व गोष्टी कशा प्रकारे घडल्या आहे, या सर्व गोष्टीचा आपण जा- विचारण्यासाठी आता इकडचे नवनिर्वाचित नगरसेवक आपल्या बरोबर उपस्थित आहे. त्यांच्याबरोबर चर्चा करणार. ज्या प्रकारे आता त्या लोकांनी गेले पाच वर्ष प्रशासकीय राजवट होता, तिकडे कुठलाही पक्ष पक्षाचा नगरसेवक नव्हता, आज त्याला नगरसेवक सुद्धा भेटलेला आहे. या सर्व गोष्टी कशा प्रकारे ते बघणार आहे, आपण त्यांच्याकडे चर्चा करणार आहे. सध्या आपल्या बरोबर समाजसेवक आहे, ज्यांनी हा आयोजक म्हणून ते ओळखलं जातात आणि या ठिकाणी नेहमीप्रमाणे यावर्षी त्यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काय म्हणणार तेजस कांबळेजी, पाचवा वर्ष फुलपाडा प्रीमियर लीग, काल वसई विरार चॅम्पियन ट्रॉफी संपलेली आहे, कशा प्रतिसाद भेटला आपल्याला?
प्रतिसाद म्हणाला तर आपल्या वसई विरार चॅम्पियन ट्रॉफीचं जे टॅगलाईन आहे त्याच्यासाठी जी झुंज चाललेली होती, अख्ख्या तालुक्याच्या सगळ्या टीम्स आलेल्या, त्यांना तो टॅगलाईन पाहिजे होता. ते सगळे म्हणाले आम्हाला पैशाची इकडे खेळायला नाही आलं आहे, आम्ही जी टॅगलाईन तुमच्या वसई विरार चॅम्पियन ट्रॉफीची जी तुम्हाला फुलपाड्यामध्ये मिळालेली आहे त्या टॅगलाईनसाठी आम्ही खेळायला आलेलो आहे. आणि त्या टॅगलाईनमुळे खूप चुरस अशी गेम खेळली आणि शेवटी मनवेलपाडा गुरुदत्त मंदिर इकडची जी टीम आहे त्या लोकांनी फायनल मारलेली आहे.
फुलपाड्याचे पोरं पण इकडे नेहमीप्रमाणे खेळत असतात, आज ते भावूक झाले कारण की त्यांचा सण शेवटचा शेवटचा होता ह्या ग्राउंडवरती. कशा प्रकारे आपण बघणार?
जेव्हा प्रशासकीय लागवड होती तेव्हा कोणी कोणाकडे बघत नव्हतं, मुलांकडे. मुलांना क्लू नव्हता की आपण कोविडच्या काळात करायचं काय. जसं कोविड संपलं त्या टायमाला आम्ही एक विचारविनिमय घेतला सगळ्या आमच्या टीमने की आपण एक खेळायसाठी एक ग्राउंड करूया आणि तिकडे एक पी पी एलची संकल्पना बाहेर आली. त्या पी पी एलच्या संकल्पनेतून असं होतं की एकशे ऐंशी मुलं आपले जे फुलपाड्यातली आधार कार्ड आणि इलेक्शन कार्ड घेऊन बघितलेली मुलं आहेत त्यांना एकत्र आणायचं, त्यांचं ऑप्शन करायचं आणि आपापलेच आतमधलेच आपले जे मित्रपरिवार आहेत त्यांना ओनर करायचं आणि त्याच्यामधून त्यांनी टीम चूज करायची. त्याच्यामुळे इकडे असं होतं की कोणत्या मुलांना कुठेही जाण्याची गरज नाही आपल्या ह्या ग्राउंडवरती. आणि ह्या ग्राउंडसाठी आम्हाला जी नेहमी सातत्याने मदत केलेली आदित्य राऊत आणि त्यांची पूर्ण फॅमिली यांनी आम्हाला हे ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं होतं. पण हे आता पुढे जाऊन त्यांचा पण एक ग्राउंडवरती त्यांना काहीतरी दुसरा कार्यक्रम करायचा आहे किंवा त्यांना डेव्हलपमेंट करायची आहे, त्यामुळे आमचं पण त्यांच्याशी विचारविनिमय चालू आहे की जर डेव्हलपमेंट नसेल होत तोपर्यंत आम्ही ह्या ग्राउंडवरती खेळू. आणि ते नेहमीच बोलतात की तुम्ही खेळा, आम्हाला काही नाही आहे. त्यांचा पण विचारविनिमय, ते पण भावूक आहेत की आम्ही डेव्हलपमेंटला देऊ की नको देऊ. काल पण आमचा विषय तोच झाला, तर ते आम्हाला लवकरच कळवणार आहेत. आणि हे जरी बंद झालं ग्राउंड तरी आपण दुसरी कुठेतरी ग्राउंडची, जसं प्रशांत दादा म्हणाला, ती आपण सोय कुठेतरी करता येईल हे आपण बघू शकतो.
अजूनही आपण त्यांच्याकडे पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. सागर पाटीलजी पहिले आपल्याला पण इकडे उपस्थित करण्यात आलेलं आहे. ज्या प्रकारे धवल चोरगे आपण ह्या सर्व गोष्टीला तेजस बरोबर कांद्यातनं कांदा लावून काम करत असतात, कशा प्रकारे बघता युवकांना जे ग्राउंड आता उपलब्ध होत नाही?
अ, पहिली गोष्ट तर तेजसला अभिनंदन. पाचवं वर्ष आहे त्याचं आणि दरवर्षी त्याची अ, सगळ्या यंगस्टर लोकांना एकत्र घेऊन जो पुढे जातो आणि सगळ्यांना प्रत्येक फुलपाड्यातल्या मुलाला खेळायचा चान्स देतो. म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी तर आहेच ओपनमध्ये आणि तो वेगळी टुर्नामेंट फुलपाड्यातल्या मुलांसाठी सेपरेट तो ठेवतो, ही मोठी गोष्ट आहे. आणि असे युवा मुलं खूप कमी आहेत तेजससारखे आणि ह्याच्यापुढे त्यांनी खूप चांगलं करावं. आणि जो ग्राउंडचा विषय आहे, आपल्याकडे खूप चांगले नगरसेवक आपल्याला लाभलेले आहेत, महापौरसुद्धा अजीव पाटील आहेत, त्याच्यामुळे शंभर टक्के ग्राउंडची व्यवस्था होणार आणि सगळ्या यंगस्टर मुलांना चांगला खेळ बघायला भेटेल पुढच्या वर्षी.
आपले प्रभागाचे नगरसेवक आता महापौर बनले, त्यांना प्रतिसाद भेटणार का या लोकांना ग्राउंड उपलब्ध करण्यासाठी?
शंभर टक्के अजीव पाटील सारखे महापौर भेटलेत, आपलं सगळ्यांचंच नशीब आहे आणि खूप चांगले महापौर आपल्या सगळ्यांना लाभलेले आहेत आणि सगळ्या प्रभागातल्या लोकांना त्यांच्याकडून खूप फायदा होईल आणि अनेक विकासाची कामं जी थांबली आहेत ती सगळी पूर्ण होतील.
विकासाची कामं आहे जी अजून पाच वर्षापासून प्रलंबित होती ते नक्कीच पूर्ण होणार असं आश्वासन. सध्या इकडे प्रतिभाताई पाटील आहे जे नेहमीप्रमाणे ह्या लोकांना साथ देत असतात, ते आज पण इकडे उपस्थित झाले. मॅडम, कशा प्रकारे बघताय ह्या लोकांना, युवक म्हणून आपण बघताय की एक वेगळ्या मार्गाला जात आहे, नशेचे अधीन होत आहे, अशा प्रकारे ते खेळण्याची संधी इकडे ह्या ग्राउंडवर त्यांना भेटते. कारण आता हा ग्राउंड पण त्यांच्यासाठी पुढच्या वर्षी उपलब्ध असणार, काय प्रकारे असतं?
अ, नक्कीच म्हणजे अ, आज पाचवं वर्ष तेजस आम्ही चांगल्या पद्धतीने इकडे स्पर्धा भरवत असतात क्रिकेटच्या आणि आमच्या त्यांना नेहमी शुभेच्छा असतात. आणि कसं आहे की शिक्षण जितकं महत्त्वाचं आहे तितकं खेळ सुद्धा महत्त्वाचा आहे आणि तो खेळ खेळाचं जे प्लॅटफॉर्म त्यांना या अ, अ, मैदानामार्फत त्यांना या पाच वर्ष झाले मिळत होतं, परंतु कुठेतरी आता इकडे सुद्धा डेव्हलप होणार आहे, त्यांना मिळणार नाही. परंतु आज धनंजय भाईने जसं सांगितल्याप्रमाणे की नक्कीच आमच्या आता महापौर सुद्धा आमचेच आहेत, तर आम्ही अ, या प्रभागातल्या लोकांच्या अ, म्हणजे अर्जानुसार अ, आपले महापौर सुद्धा आम्हाला सहाय्यता करतील ही आम्हाला अ, शाश्वती आहे की आम्हाला नक्कीच दुसरं अ, म्हणजे मैदान उपलब्ध उपलब्ध होईल या मुलांसाठी आणि चांगल्या पद्धतीने अजून ते पुढच्या अ, वर अ, म्हणजे वरवर ते अजून प्रगती कर, करत राहतील ही मला शाश्वती आहे.
क्या कहेंगे धनंजय, आपने एक स्पेशली मांगनी यहाँ के जो पांच टर्म के नगर सेवक रह चुके प्रशांत राउत जी के किया है कि यहाँ के लोगों को ग्राउंड उपलब्ध होना चाहिए, ये खाली सिर्फ बातों तक सीमित रहेगा कि ये उनको होगा?
देखिए, हमारा हमारे लोक नेता आदरणीय हितेंद्र जी ठाकुर पे अटूट विश्वास है और अगर हम कर पाएंगे तो जरूर होगा, ऐसा विश्वास है। अगर इसके लिए बोला, क्योंकि वो चीज़ अपनी है नहीं, हमारे पास जो भी ज़मीन है कई जगह पे हमारे जो वो हमारे पास रिजर्वेशन का भी ज़मीन हमारे पास है नहीं, पुराने में जो कुछ गड़बड़ हुआ है। तो अभी हमारे महापौर साहब जो है आजीब जी पाटिल, वो खुद इस खेल को ऐसे रचनात्मक कार्यक्रमों को लगातार और डेवलपमेंट के लिए, विकास के लिए काम करते हैं। एक आजीब जी पाटिल और उनके साथ में जो हमारे प्रशांत राउत जी एकदम दक्ष कार्यकुशल नगर सेवक और स्थायी समिति के अध्यक्ष तक रह चुके हैं, तो हम लोग इनके नेतृत्व में काम कर रहे हैं, तो ऐसा उम्मीद कर सकते हैं कि ऐसा कुछ बड़ा काम होगा। ऐसा मैं इसके लिए मैं सार्वजनिक रूप से मांगनी किया है, मांग किया है, मैं तो कार्यकर्ता हूँ।
जल्दी खुशखबरी मिल सकती है युवाओं को।
जी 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 प्रयास करेंगे कि अगला जो छठवां कार्यक्रम, छठवां मैच तेजस जी तेजस जी छठवां वर्ष में करेंगे, उसमें महानगर पालिका का मैदान हो, ऐसा हम लोग कोशिश करेंगे, बाकी ऊपर वाले की कृपा।
आपल्याबरोबर सध्या आता प्रशांत राऊत जे पाच पाचव्या वेळी आता नगरसेवक झालेले, ज्या प्रकारे त्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे ते त्यांची नेहमीप्रमाणे कामामध्ये एकदम सक्षम असतात आणि त्यांच्यावरती लोक आरोप पण अनेक वेळा लावण्यात आलेले, पण प्रश- प्रशांत राऊत यांनी सर्व गोष्टीला फेटाळून आता नगरसेवक परत एकदा उभे झालेले. आपण त्यांच्याकडे चर्चा करणार. प्रशांत राऊतजी, आम्ही प्रेमाने तुम्हाला मामा बोलतात, ज्या प्रकारे तुम्ही काम करत असतात आपल्या प्रभागात, आता फुलपाडा तुम्हाला दिलेली आहे, कशा प्रकारे ह्या लोकांना संधीचं सोनं करणार?
आ, मला वाटतं की सोन्याची संधी करण्याचं या ठिकाणी लोकनेते हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर हे फार अ, विरारमध्ये त्यांनी सोन्याचं सोन्याचं संधी केलेली आहे या ठिकाणी. आज आम्ही बघतो या ठिकाणी मला वाटतं चॅम्पियन ची चॅम्पियन टीमचा जे मॅच झाल्यानंतर चोवीस तासातच मला वाटतं चोवीस तास पण ना आठ तासातच या ठिकाणी फुलपाडा प्रीमियर या तेजस आणि त्यांच्या टीमनी ती भरवलेली आहे. खरोखरच एक चांगला कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम आहे. या विभागामध्ये आम्ही जेव्हा फिरायला लागलो तेव्हा या ठिकाणी जाणव जाणवलं की या ठिकाणी ग्राउंड खेळायला मिळत नाही. तर आता एक मागणी होती की आपली एक जागा आहे, पण ती आरक्षित जागा आहे, आदिवासी जागा आहे, कुठली जागा आहे ती बघून महापालिकेला हँडवर्क झाले का नाही बघून ती जागा जर आपली होत असेल, म्हणजे महापालिकेची होत असेल, तर युवा आमदार क्षितिज ठाकूरांशी बोलून आपण लवकरात लवकर या विभागामध्ये जी युवा पिढी आहे त्यांना एक ग्राउंड कसं चांगलं करता येईल ते लवकरात लवकर करण्याचा आम्ही सर्व नगरसेवक प्रयत्न करू या ठिकाणी.
आपण बघितलं असेल ज्या प्रकारे आयुष म्हात्रे आपला वसई विरारचा एक मुलगा आता I C C world cup यांनी चॅम्पियन ट्रॉफी जिंकून दिलेली, पुढे भारतासाठी नाव केलेलं आहे. तशा प्रकारचा हा ह्याच्यातले पण काही खेळाडू पुढे जाऊन आपल्या वसई विरारचं नाव करण्यासाठी ह्या ग्राउंड आपण उपलब्ध करायसाठी पाठपुरावा करावा.
यस, बरोबर आहे तुमचं म्हणणं. या ठिकाणी आयुष्याने ती मॅच बघितली आम्ही त्या ठिकाणी, असे बरेचसे खेळाडू आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत त्या ठिकाणी. असेच खेळाडू आपल्या वसई तालुक्यात मला वाटते बऱ्यापैकी खेळाडू अजून आहेत आणि असे अशा त्यात आपल्याला ग्राउंड करणं हे महत्त्वाचं आहे ठिकाणी, म्हणून जास्तीत जास्त लक्ष करून ग्राउंड हे आपण करण्याचा प्रयत्न करणार.
अनधिकृत बांधकाम न होता कामा नये, तिकडे ग्राउंड उपलब्ध झाला तर अतिउत्तम होणार.
अनधिकृत बांधकामाचा विषय येत ना, अनधिकृत बांधकाम झालं की झाले, याच्या पुढे होणार ना होणार ते आपण बघूच. पण ग्राउंड हा मोठा विषय की त्याला जागा आणि ते कायमस्वरूपी झालं पाहिजे, नुसतं टेम्पररी नाही. तर टाय कायमस्वरूपी ग्राउंड कसं चांगलं होईल, मग ते फुलपाड्यापुरता का पूर्ण वसई आपलं विरारपुरता ते आपण बघूया. पण त्या ठिकाणी कसं करत असताना सगळ्या पाठपुरावा करावा लागेल, त्याची कागदपत्र क्लिअर आहेत का बघावं लागतील आणि त्यानंतरच त्या ग्राउंडचं आपण काय प-, कशा पद्धतीने करता येईल ते आपण बघूया.
धन्यवाद. बघितलं हे सर्व मान्यवर होते. या प्रकारे यांनी थेट आश्वासन दिलेलं आहे तर ह्या लोकांना येत्या काळामध्ये आता ग्राउंड नक्कीच उपलब्ध करून देण्यात हे सुद्धा बघण्यासारखं असेल. पण प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनल मार्फत आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असेल तर कृपया करून चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.